जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही सर्व भोकरदन तालुका तसेच राजूर परिसरातील पिंपळगाव बारावा असेल, चानेफळ असेल, पळसखेडा असेल, सर्व मंडळी आज मनोज पाटील जरांगे यांनी ज्या ठिकाणी उपोषण केलं होतं अंतरवाली सराटीला, या ठिकाणी भेट देऊन त्यानंतर मनोज पाटील जरांगे यांचं राहतं म्हणजे महाकाळ कारखाना अंकुशनगर या ठिकाणी त्यांच्या आईवडील असेल, आई आई आहे, वडील आहे, त्यांच्या पत्नी आहे, मुलगा आहे, हे सर्वजण त्यांच्या राहत्या घरी यांना सगळ्यांना भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण आलोत. आणि त्या परिवाराला बघून, त्यांच्या आईवडिलांना बघून, त्यांच्या मुलांना बघून फार आनंद झाला की बाबा एवढ्या दुर्मिळ आणि कठीण परिस्थितीत सुद्धा मनोज पाटलांनी जो मोठा संघर्ष उभा केला, या संघर्षाला भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, जगात तोड नाही. असा संघर्ष योद्धा या पृथ्वीवर पुन्हा जन्म घेणे नाही. आपण बरेच जण आता चर्चेमध्ये म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजानंतर जर सकल मराठा समाज आणि हिंदुत्व जर कोणी टिकवलं असेल तर महाराजांनंतर, संभाजी महाराजानंतर, तर ते आजचं नेतृत्व ते खऱ्या अर्थाने मनोज पाटील जरांगे असं म्हणलं जाईल. खरं पाहता मनोज जरांगे पाटील या लढ्यामध्ये, हा लढा त्यांचा आजचा नसून बाबाने सांगितल्यापासून गेल्या वीस ते बावीस वर्षापासून दादांनी हा लढा उभा केलेला आहे. बाबांचं वय खूप झालंय, आईचं पण वय खूप झालंय, परंतु दुर्मिळ आणि कठीण परिस्थिती सुद्धा मनोज दादांनी हा संघर्ष कमी पडू दिला नाही. बाबांनी बोलता बोलता वेळेस सांगितलं की मी एक दोन वेळेस मनोज दादाला घराच्या बाहेर सुद्धा काढलं, परंतु बाबाच्या जागी कोणतेही वडील असते तरी त्याच वडिलाची भूमिका, जी बाबाची भूमिका आहे तीच भूमिका आज बा प्रत्येक वडिलाची असती. परंतु बाबाने पुन्हा एक प्रसंग सांगितला, ज्या आता दोन दिवसापूर्वी मनोज पाटील घरी आले होते की आपण आम्हाला त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की मनोज पाटलामध्ये काहीतरी दैवी शक्ती आहे. बाबांनी सांगितलं की ज्यावेळेस ते एका दिवसासाठी घरी आले आणि मी त्यांना उठून म्हणणारच होतो की बाबा तू कायम घरी येत जा, पण ते बाबांच्या अगोदर उठले आणि बाबांच्या मनातलं त्यांनी ओळखलं की म्हणाले, बाबांना म्हणाले, नाना की मी आता परत येत जाईन. या अनुभवातून आमच्या अंगाला अक्षरशः काटे आले की बाबा हा कोणी साधा माणूस नाही. हा आपण महाभारतामध्ये म्हणत असतो की यदा यदा ही धर्मस्य, ज्या ज्या वेळेस पृथ्वीवर एखाद्या समाजामध्ये असहकार माजत असेल, एखादा समाज इतर समाजापेक्षा मागं पडला असेल, त्या समाजामध्ये एकी राहिली नसेल, तर त्या समाजामध्ये यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भूती भारता अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मकम सर्जामम, त्या धर्मामध्ये त्या जातीमध्ये कोणीतरी युग पुरुष जन्म घेत असतो असं महाभारतात म्हणलेलं आहे, श्रीकृष्णाने म्हणलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्हाला सगळ्यांना असं वाटतं की बाबा आई तुमच्या पोटी हा युगपुरुष जन्माला आलेला आहे आणि खरा अति आनंद असं वाटतो की तुम्ही हयात आहे तोपर्यंत त्यांनी साक्षात्कार दाखवला असंही त्या गोष्टीला म्हणायला हरकत नाही. परत मी या महान रत्नांना, या दोन आजी आजोबांना आम्ही सर्वजण वंदन करतो की बाबा तुमच्या पोटी असं जन्म रत्नाला आलं की त्याने या समाजाचा नाही, या महाराष्ट्राचा नाही, या महाराष्ट्राच्या भूमीचा नाही, तर या भारताच्या भूमी त्यांनी त्यांच्या पदस्पर्शाने पावन केलेले. तुमच्या पोटी असं रत्न जन्माला आलं हे आमचं थोर भाग्य. आणि या उपेक्षित दुर्लक्षित असलेल्या मराठा समाजाला एक करून आरक्षणाच्या पूर्णपणे टप्प्यात पोहोचवलं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्या आरक्षणाचे भागीदार किंवा उपभोक्ते आम्ही आणि आमची भविष्यात येणारी पिढी, त्या पिढी शंभर टक्के या आरक्षणाचा वापर करेल. आणि मनोज पाटील जोपर्यंत ही पृथ्वी असेल, जोपर्यंत ही जीवसृष्टी असेल, जसं छत्रपती संभाजी महाराज, जसं छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आहे तोपर्यंत मिटणार नाही. भविष्यात यानंतर जर तिसरं नाव जर असेल तर ते मनोज पाटील जरांगे यांचंही नाव यानंतर मिटल्या जाणार नाही. असं या पृथ्वीवर जो मनुष्य आहे तो प्रत्येकाच्या तोंडी आज तरी हा शब्द प्रत्येकाच्या तोंडातून निघतो की बाबा हे नाव बुजल्या जाणार नाही. म्हणून मी तुम्हा पुन्हा एकदा तुम्हा दोघांना वंदन करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.